Kolhapur आतील नवीन वाशीनाका इथं रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह करवीर पोलिसांना 3 एप्रिल रोजी आढळला होता. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर अवघ्या 6 दिवसात मयत प्रकाश दळवी याच्या खुन्यांना गजाआड करण्यात करवीर पोलिसांना यश आलं. 5 जणांनी प्रकाश दळवीचा खून केल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी शिरोली दुमाला इथल्या सचिन घाटगे, बटू कांबळे, योगेश खोंद्रे या तिघांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं त्यांना 11 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील ITI हॉस्टेलमागे सासने नगर इथं प्रकाश दळवी हे भाऊ आणि आईसह राहत होते. औद्योगिक वसाहतीत ते काम करत होते. 2 एप्रिल रोजी सायंकाळी फिरून येतो असं सांगून ते स्वतःच्या दुचाकीवरून घरातून बाहेर पडले होते. 3 एप्रिल रोजी नवीन वाशीनाका इथल्या फुटपाथवर त्यांचा मृतदेह आढळला होता. या घटनेमुळे खळबळ उडाली होती. प्रकाश यांचा अपघात झाला की खून याबाबत तपास सुरू होता. दरम्यान पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक नाथा गळवे यांनी मिळालेल्या गोपनीय माहिती आणि परिसरातील CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारावर त्यांनी जरगनगर इथल्या शीश बारपर्यंत माग काढला. या हॉटेलमधलं CCTV footage तपासलं तेव्हा 2 एप्रिल रोजी रात्री 8 वाजता प्रकाश दळवी यांचं दोघांबरोबर भांडण आणि झटापट झाल्याचं दिसून आलं. तसंच दुचाकीवरून तो त्यांना घेऊन जात असल्याचं देखील आढळलं. त्या आधारावर त्यांनी सचिन घाटगे आणि अजिंक्य शहापुरे यांची माहिती घेऊन करवीर तालुक्यातील शिरोली दुमाला इथून सचिन घाटगेला ताब्यात घेतलं. तपासादरम्यान त्यानं प्रकाश दळवीचा खून केल्याचं कबूल केलं. व्यवसाय कर्ज मिळवून देतो असं सांगून प्रकाश दळवी यानं सचिन घाटगेकडून 65,000 रुपये घेतले होते. पण वारंवार विचारणा करून देखील कर्ज प्रकरण करून दिलं नाही. त्यामुळं फसवणूक झाल्याच्या भावनेतून सचिन घाटगे आणि अजिंक्य शहापुरे यांनी त्याला बारमधून जबरदस्तीनं गाडीवरून नेऊन मारहाण केली. त्यानंतर मित्र बटू कांबळे आणि ओंकार पाटील यांना बोलावून घेतलं. त्यांनी दळवीला जबरदस्तीनं शिरोली दुमाला इथल्या पठार नावाच्या शेतातील खोपीत डांबून ठेवलं. या दरम्यान मारहाणीमुळे दळवीचा मृत्यू झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी बटू कांबळे आणि योगेश खोंद्रे यांनी दळवी याला वाशीनाका चौकातील फुटपाथवर आणून टाकल्याची कबुली दिली. दुसरीकडे या प्रकरणी कोणताही धागा नसताना खबऱ्यांच्या नेटवर्कवर करवीर पोलिसांनी हा खून उघडकीस आणला. अटक केलेल्या तिघांना 11 एप्रिलपर्यंत न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी हवालदार रणजित पाटील, विजय तळसकर, सुजय दावणे, राहुल देसाई, अशोक नंदे, सुभाष सरवडेकर, योगेश शिंदे, श्रीधर जाधव, विजय पाटील, अमोल चव्हाण या पोलीस कर्मचाऱ्यांचं कौतुक केलंय.